नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील दोन आठवड्यांपासून देशाच्या दक्षिणेकडे असलेल्या तमिळनाडूमध्ये पावसाचं थैमान घातलं असून हे चित्र नव्या आठवड्याच्या सुरुवातीसुद्धा कायम राहणार असल्याचा इशारा हवामान विभागाने वर्तवण्यात आलेला आहे. किंबहुना तमिळनाडूला पुढील चोवीस तासासाठी पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सध्या देशातील उत्तरेकडे असणाऱ्या राज्यांमध्ये थंडीचा कडाका प्रचंड वाढलेला आहे, तर काही भागांमध्ये जोरदार बर्फवृष्टी तरी होत आहे. परिणामी स्वरूप महाराष्ट्राच्या दिशेने येणाऱ्या शीतलहरींचा परिणाम राज्यातील तापमानावर होताना दिसत आहे. नेपाळमध्ये थंडी वाढली असून अकरा पॉईंट तीन अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झालेली आहे. पुढच्या दोन दिवसात नेपाळसह राज्याच्या विदर्भ पट्ट्यामध्ये थंडीचा कडाका वाढणार असल्याचं हवामान विभागाने वर्तवण्यात आलेलं आहे. विदर्भात बहुतांश जिल्ह्यातील कमाल तापमान चौदा अंशावर पोहोचले, तर उत्तर महाराष्ट्रातही पाऊस थंडीचा कडाका वाढणार आहे. दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्रात मात्र या थंडीच्या वातावरणाला अपवाद ठरत असून येथे तुर्तास किमान तापमानही कोणताही घट होण्याचे चिन्ह नसल्याची बाब समोर येत आहे. देश पातळीवर एकीकडे पावसाचा इशारा देण्यात असतानाच दुसरीकडे उत्तर भारतातील राज्यांना मात्र थंडीचा तडाखा बसू लागलेला आहे. सध्या जम्मू काश्मीरमध्ये प्रचंड बर्फवृष्टी सुरू असून त्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालेला आहे.